आंघोळ करून कपडे बदलण्यासाठी गेलेल्या महिलेसोबत धक्कादायक घटना घडली आहे. जागीच मृत्यू झाला. मी घरातील काम करते, आंघोळ करते, तुम्ही पोराला सांभाळा असं सांगून प्रतिज्ञा सचिन बिराजदार वयवर्ष बावीस हिनं मुलाला पतीच्या स्वाधीन केले. आंघोळ करून कपडे बदलण्यासाठी खोलीत गेलेली विवाहित महिला अर्ध्या तासानं अचानक गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली. ही घटना विंचूर दक्षिण सोलापूर इथं गुरुवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली. विंचूर येथील प्रतिज्ञानं सकाळी नेहमीप्रमाणे आंघोळ केली आणि कपडे बदलण्यासाठी स्वतःच्या खोलीत गेली. तिनं दार लावून घेतले. अर्ध्या तासानं होत्याचं नव्हते झाले. घराच्या गच्चीवर लहान बाळाला खेळवणारा पती सचिन बिराजदार खाली येऊन पाहतो तर दार बंद होते. दोन ते तीन वेळा ठोठावले तरी उघडलं नाही. त्यानं भावाला बोलावले. खिडकीतून पाहिले असता प्रतिज्ञा साडीनं बेडवरील अँगलला गळफास लावल्याच्या स्थितीत दिसली. दोघांनी तातडीनं दरवाजा तोडून प्रतिज्ञाला खाली उतरवले. सरपंच बाळू पाटील यांच्या मदतीनं तिला उपचारासाठी सोलापूरकडे घेऊन गेले. जाताना वाटेतच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी उपचारापूर्वी घोषित केले. प्रतिज्ञा बिराजदार यांचं माहेर सांगली येथील आहे. लग्नानंतरही प्रतिज्ञा बिराजदार हिनं शिक्षण सुरूच ठेवलं होतं. अकरावीपर्यंत तिचं शिक्षण झालेले. बारावी करून नर्स होण्याचं तिचं स्वप्न होतं. तशी तिची तयारी सुरू होती. पती सचिन शेती करत होता. त्याचं शिक्षणही बेताचेच होते. तिच्या शिक्षणाला कोणाचा विरोध नव्हता. तरीही तिनं असं का केलं असा प्रश्न विचारला जात आहे. पोलीस घटनेमागच्या कारणांचा शोध घेत आहेत.